महाराष्ट्र शासनानं जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज प्रकारातील प्रकल्पांसाठी N T P C Welspun New Energy, N H P C ReNew Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या प्रमुख कंपन्यांसोबत नुकतेच सामंजस्य करार केलेत. या महत्त्वपूर्ण करारांमुळे राज्यात बासष्ट हजार पाचशे पन्नास रोजगार निर्माण होणार आहेत. या करारांमुळे एकूण पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीजनिर्मिती होणार असून महाराष्ट्रातील शाश्वत ऊर्जा क्षेत्रात हे मोठं पाऊल ठरणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं हे विक्रमी करार करण्यात आलेत. या प्रकल्पांमध्ये एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे, ज्यामुळे राज्यात दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के वीजनिर्मिती नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. राज्याची सध्याची वीजनिर्मिती क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट आहे, परंतु या नवीन करारांमुळे चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॉटची वीजनिर्मिती पंप स्टोरेजच्या तंत्रज्ञानातून होणार आहे. महाराष्ट्र हरित ऊर्जा क्षेत्रात मोठी झेप घेत असून सौर ऊर्जा निर्मितीतही राज्यात लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.